नेमके आरोप काय धंगेकरांनी केलेले आहेत पाहूयात. सामाजिक कार्यकर्ते Ramesh Patil यांनी रवींद्र धंगेकरांना फोन करून त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. तुम्ही जे काम करताय ते काम चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे होतं असं यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. रवींद्र धंगेकर तुमचं काम पाटलांनी केलं पाहिजे अशा शब्दात रवींद्र धंगेकरांना फोन करून रमेश पाटलांनी त्यांचं अभिनंदन केलं आहे.
तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ, ते यांनी चंद्रकांत पाटलांनी केलं पाहिजे, एवढं मला कळतं.
नाही ना, मला काय फक्त माझी विनंती, मला गरीबाला काय बोलणार का, लय झोपड्यातला माणूस आहे मी.
का बरं माहिती भाऊ, काय ऐका ना प्लीज, काय नाही बोलणार भाऊ, प्लीज. बरं ऐका ना, अरे यार भाऊ, भाऊ विषय असा आहे बरं का, की विषय असा आहे की बघा ठीक आहे, बघा आज तुमची जात मला माहित नाही, माझी जात माहित नाही.
तुम्ही मला काय तरी करता उद्योग माझा. हा.
Chandrakant Patil स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही, तो व्यक्ती काय पुण्याला वाचवल मला सांगा बरं. हॅलो,
नाही, तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ, 100% रिप्लाय देत नाही.
अरे यार भाऊ ऐका ना,
मी म्हणत होता या बाबाचा मला का अजून फोन येत नाही, का येत नाही, पण आलाच.
अरे बाबा बरं भाऊ ऐका ना, तुम्ही जे करताय काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं. आणि ऐका ना, माझे मोहोळ पण दुश्मन नाही, कोणीच नाही, पण जे काम यांनी चंद्रकांत दादांनी करायला पाहिजे एवढं मला माहिती.
Thank you sir. बरोबर. बरं बरं बरं.
जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करायला?
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.